कचावर अजून माझे प्रेम आहे. मग मी त्याच्याशी इतक्या क्रूरपणे कशी वागेन? स्वप्ने कुठून येतात? माणसाच्या मनातूनच ना? हं, आले लक्षात. स्वप्न म्हणजे एक मोठा विलक्षण गोप असतो. माझ्या मनात हे स्वप्न कसे? विद्यार्थ्याने व्रतस्थ राहिले पाहिजे असे कच नेहमी म्हणे. तो वनातून मला आवडणारी फुले अगत्याने आणे, पण माझ्या केसात त्याने ती एकदासुद्धा खोवली नाहीत. माझा स्पर्श त्याला फार फार प्रिय होता. तो चुकून झाला तरी पळभर त्याची मुद्रा किती प्रफुल्लित होई. पण होता होईल तो तो होऊ नये म्हणून तो अहोरात्र दक्षता घेई. माझ्यापासून दूर दूर राहण्याची त्याची धडपड, त्याच्यावरचा माझा राग आणि अनुराग, उद्याचा उत्सव, या सर्वांनी मिळून या स्वप्नांचा गोप माझ्या मनात गुंफला. का माझे वेडे मन त्याच्यावर अजून प्रेम करीत आहे आणि माझे विचारी मन त्याचा द्वेष करीत आहे? प्रेम आणि द्वेष, अग्नी आणि पाणी. माझ्यातला हा दोन मनांचा झगडा कधी संपणार? खरोखर कधी संपणार? किती वेडे, किती मृदू, किती आंधळे असते स्त्रीचे मन. इथून गेल्यापासून कचाने एका शब्दाने सुद्धा माझी विचारपूस केली नाही. माझ्या प्रीतीच्या बळावर त्याने बाबांकडून संजीवनी विद्या मिळवली. ती घेऊन तो देवलोकात गेला. तिथे त्याचा जय जयकार झाला. फार मोठा ऋषी, फार मोठा वीर ठरला होता. देवावरले प्राणसंकट केवळ त्याच्यामुळे टळले. आता तो मागेल ती अप्सरा इंद्र त्याच्या स्वाधीन करीत असेल, मग कशाला होईल त्याला देवयानीची आठवण? पुरुष असेच कृतघ्न असतात, कपटी, कठोर, पाषाणहृदयी. जाळे घेऊन उडणाऱ्या पक्ष्यांप्रमाणे ते लीलेने दूर दूर निघून जातात. बायका मात्र त्या अदृश्य झालेल्या प्रीतिपाशात आपली हृदये गुंतवून ठेवून रडत बसतात. फुलांच्या पाकळ्या झडून जातात, मागे उरतात ते केवळ त्यांचे काटे. प्रीती अशीच आहे का? त्या फुलांच्या विरून गेलेल्या सुगंधाची आठवण करीत स्त्री मात्र झुरत राहते. त्या काट्यांची ती वेडी पूजा करीत बसते. ते टोचून बोटातून रक्त येऊ लागले म्हणजे. नाही, मी अशी बाकीच्या बायकांसारखी रडत आणि कुढत बसणार नाही. मी चार चौघींपेक्षा निराळी आहे. मी असामान्य आहे. देवाने मला रूप दिले आहे. बाबांनी मला बुद्धी दिली आहे. बाबांची पहिली सारी तपश्चर्या धुळीला मिळाली. आता पुन्हा ते नवी विद्या संपादन करण्यासाठी तपाला बसणार आहेत. त्यांची मुलगी आहे मी. जगाला भीक न घालणाऱ्या शुक्राचार्याची कन्या आहे मी. कचाला विसरून जाणार आहे मी? अहं, त्याच्यावरले माझे प्रेम विसरून जाणार आहे मी? मला शाप देऊन गेला आहे तो. खरे प्रेम कधी शाप देऊ शकेल का?
काय म्हणे? कुणीही ऋषिपुत्र तुझ्याशी लग्न करणार नाही? न करीना. ऋषिपुत्राच्या गळ्यात माळ घालून रानातल्या झोपडीत दिवस कंठण्याची इथं कुणाला हौस आहे? वेडा कच. माझ्या इतका जवळ आला तो. पण माझे मन त्याला कधीच कळले नाही. केवळ फुलांनी शृंगारण्याकरता का आदिशक्तीने मला हे अलौकिक सौंदर्य दिले आहे? शर्मिष्ठेसारखी लावण्यवती राजकन्या रात्रंदिवस माझा हेवा करते तो काय उगीच? उद्या वसंतोत्सव सुरू होणार आहे म्हणून आज तिला झोप सुद्धा आली नसेल. त्या उत्सवात देवयानीहून सुंदर दिसण्याकरता कोणती वस्त्र नेसावीत याचा विचार करीत बसली असेल ती. विचार करीत रात्रभर जाग म्हणावे. उत्सवाचा पहिला दिवस म्हणून उद्या सकाळी राजकन्या आणि तिच्या मैत्रिणी वनविहाराला जाणार आहेत. तिथे जलक्रीडा करणार आहेत. बाबांना वाईट वाटू नये म्हणून मीही जाणार आहे. कचाने स्वर्गलोकातून माझ्यासाठी आणलेले ते सुंदर वस्त्र मी नेसले म्हणजे साऱ्या मुली माझ्याकडे टकमक पाहू लागतील. या उत्सवाकरिता म्हणून कितीतरी दिवस मी ते तसेच जपून ठेवले आहे. शर्मिष्ठेला त्याची कल्पनासुद्धा नसेल. पट्टांशुक नेसलेली देवयानी तिने पाहिली म्हणजे, पण ते कचाने दिलेले वस्त्र आहे. तो इथे राहायला आला तेव्हा त्याने भेट म्हणून दिलेली वस्तू आहे. त्यावेळी स्वार्थासाठी का होईना तो माझ्यावर प्रेम करीत होता. माझी त्याच्यावर प्रीती जडली होती. ते वस्त्र मी तेव्हा नेसले असते तर ते शोभून गेले असते. पण परस्परांचे प्रेम लोप पावल्यावर, प्रेमिकांनी एकमेकांना शाप दिल्यावर, छे, ते मी नेसले तर जळून राख झालेल्या प्रीतीच्या आठवणी माझ्या मनात पुन्हा पुन्हा फुलू लागतील. मला आवडणारी फुले तोडण्याकरता आपला जीव धोक्यात घालून कच उंच दरडीवर कसा चढायचा? माझे वर्षानृत्य पाहताना तो एखाद्या नागासारखा कसा डुलायचा? पहाटे माझी झोप मोड होऊ नये म्हणून म्हणून बागेच्या अगदी कोपऱ्यातल्या कुंजात जाऊन मंद स्वरात मंत्रपठण कसे करायचा? स्वर्गातील कुठल्याही अप्सरेहून तू अधिक सुंदर दिसतेस असे एखाद्या वेळीच पण किती गोड स्वरात तो म्हणायचा. आणि मी तू मोठा तोंडपूजा आहे असे म्हटले म्हणजे जे सुंदर असतं त्याचीच पूजा जग करतं असे उत्तर तो हसत कसे द्यायचा. नको त्या आठवणी. एक एक आठवण म्हणजे अग्नीची ज्वाळा आहे. तिचे चटके आज काळजाला असे बसतात. कचाचे प्रेम विसरून जायचे मी ठरवले आहे. मग त्याने दिलेले वस्त्र असेल ते फार सुरेख असेल. इंद्रायणीला सुद्धा तसले पट्टांशुक नेसायला मिळाले नसेल. पण मी ते आता का नेसावे? ते कितीही सुंदर असले तरी त्याच्या चिंध्या करून टाकायला हव्यात. त्याचे पातेरे करून त्याने अंगण सारवायला हवे. त्या कृतघ्नाला हीच शिक्षा योग्य होईल. मी हळूच उठले आणि जलक्रीडेसाठी काढून ठेवलेल्या वस्त्रातून ते लाल अंशुक घेऊन बाहेर अंगणात आले.
दोन्ही हातांनी ते उंच धरावे आणि टरकन फाडावे म्हणून मी ते वर केले. पण ते टरकन फाडायला माझे हात धजेनात. कदाचित एखाद्या पुरुषाने ते फाडले असते, कचाने तर त्याचे नक्कीच तुकडे तुकडे केले असते. पण मी स्त्री आहे. सौंदर्याची पूजा हा स्त्रीचा धर्म आहे. ती कुठल्याही सुंदर वस्तूंचा नाश करू शकत नाही. चंद्रसुद्धा त्या अंशुकाच्या दर्शनाने मोहून जाऊन आकाशात थांबला असावा. मला वाटले आता तो आनंदाने हसू लागेल आणि मग उद्याची पौर्णिमा आजच होईल. जलक्रीडेनंतर उद्या हे वस्त्र मी नेसले की माझे रूप असे खुलेल. आपला बाप राजा आहे या गोष्टीचा फार गर्व झालाय त्या शर्मिष्ठेला. जेव्हा तेव्हा उद्या उत्सवात तिचे नाक ठेचायला हवे. जसे तिचे तसेच कचाचे. त्याने दिलेले हे सुंदर वस्त्र नाही फाडणार मी. पण त्याची आठवण करून देणाऱ्या बाकीच्या गोष्टी. माझी दृष्टी बागेच्या कोपऱ्यातल्या लताकुंजाकडे गेली. फार आवडती जागा होती ही त्याची. हा कुंजच उद्ध्वस्त करून टाकायला हवा. पण बाबांनीही तो कुंज आवडतो. पण बाबांनाही तो कुंज आवडतो. त्यांनी सकाळी विचारले तर तर सांगता येईल काहीही. ती गोठ्यातली वांड कपिला फार धुडगूस घालते आत्ताशा. दावे तोडून उधळते काय, हुंदडते काय, शिंगे रोखून अंगावर काय येते. ती रात्री सुटली असेल नि तिने या कुंजाची धूळधाण केली असेल असे काही. मी त्या लताकुंजाकडे जाऊ लागले. इतक्यात मागून हाक ऐकू आली, देवी. ती हाक ऐकून मला बरे वाटले. बाबांची सवय बदलली हे बरे झाले. परवापर्यंत कुठेही अगदी परक्यांसमोरसुद्धा ते आपले देव म्हणून खुशाल मला हाक मारायचे. जणू काही मी एक मुलगा आहे. कचासमोर त्यांनी अशी हाक मारली की लाजेने चूर होत असे मी. त्यांना कितीदा सांगितले, खूप रागावले सुद्धा त्यांच्यावर. तेव्हा कुठे आता ते मला देवी अशी न चुकता हाक मारू लागले आहेत. या मोठ्या माणसाचे सारेच विचित्र असते. यापुढे देव म्हणून मला हाक मारायची नाही म्हणून मी हट्ट धरला. तेव्हा बाबा म्हणाले, तुला देव म्हणून काही तू देव होणार नाहीस, तू देवीच आहे. त्यांना काय सांगायचे कप्पाळ. तरुण मुलीचे मन लाजाळूच्या झाडाप्रमाणे असते. साध्या गोष्टीने त्याला संकोचल्यासारखे होते. हे त्यांच्यासारख्या तपस्व्यांना कळत नसावे. अष्टप्रहर ही माणसे कुठल्या तरी निराळ्याच जगात वावरत असतात. बाबांची हाक ऐकताच मी थांबले, वळले. ते हळूहळू पुढे आले. जवळ येऊन माझी हनुवटी वर करीत आणि माझ्या डोळ्यात खोल खोल पाहात त्यांनी विचारले, पोरी, अजून जागी आहेस तू? झोपच येईना बाबा मला, म्हणून म्हटले जरा बागेत. हातातले ते वस्त्र कसे लपवावे या विचारात काहीतरी बोलायचे म्हणून मी बोलून गेले. माझ्या पाठीवरून हात फिरवीत ते म्हणाले, कळतं पोरी, तुझं दुःख मला कळतं. मनोभंगासारखं दुसरं दुःख.
कचाचा विषय आता मला विषासारखा वाटू लागला होता. तो बदलावा म्हणून मी मध्येच म्हणाले, बाबा, माझ्या चाहुलीनं जागे झालात तुम्ही? त्यांनी नकारार्थी मान हलवली. मग एक आवंढा गिळून ते म्हणाले, पराभवाचं शल्य सारखं टोचतंय माझ्या मनात पोरी. पुन्हा एकदा दीर्घ श्वास, दीर्घ तपश्चर्येला बसावं आणि जगावं. आजपर्यंत पाहिली नाही अशी नवी विद्या दाखवावी असं सारखं मनात येतंय. मग करा ना सुरुवात. संजीवनीच्या तपश्चर्येच्या वेळी मी लहान होते. त्यावेळी माझे बाबा जगातले केवढे मोठे पुरुष आहेत हे कळत नव्हतं मला. आता तुम्ही तपश्चर्येला बसल्यावर मी तुमची सेवा करीन. तुमचे कष्ट हलके होतील असं ते हसून उद्गारले. ते शक्य नाही. असा राग आला मला बाबांचा. फार फार लहानपणी माझी आई गेली. तेव्हापासून बाबांनीच मला वाढवले. अगदी तळहातावरल्या फोडासारखे. हे खरे असले तरी देवयानी म्हणजे एक फुलपाखरू आहे. ती सुखप्रिय आहे. तपश्चर्येच्या कामी तिचा काही उपयोग नाही. ती आपली सेवा करू शकणार नाही असा त्यांनी माझ्याविषयी आपला चुकीचा ग्रह का करून घ्यावा? बाबांचे लक्ष कदाचित माझ्या हातातील वस्त्राकडे जाईल आणि मग रात्रंदिवस जाळणाऱ्या आठवणींची आग त्यांच्या मनात अधिकच भडकेल असे भय मला वाटत होते. पण ते आपल्याच विचारात गढून गेलेले दिसले. चोहीकडे पसरलेल्या शुभ्र चांदण्याकडे पाहिल्यासारखे करीत ते म्हणाले, देव, अहं देवी. अरे हो, चुकलोच की.